अंडे बॉईलचं आहे, इलेक्ट्रिकवरती आहे. सहाशे रुपयाला आहे ना? सहाशे रुपयाला याच्यामध्ये
सिल्वर टेप आहे, वन सेवन्टी फाय प्राइस. आता हंड्रेड पर्सेंट मी सांगू शकते वन फिफ्टी प्राइस आहे. लीक फिलर आहे. आम्ही जस्ट ट्राय केलं ना तर असं आहे, ब्लॅक फोम टाईपमध्ये आहे बट हां हां डांबर शू शूसाठी शू वाईप्स नाही, क्लीन आहे.
अच्छा, म्हणजे याचं ओके डांबरसारखं होऊन जातं का याचं?
Twenty rupees price, thirty five price आहे.
एकशे पस्तीस रुपयाला दोन कलर.
पण अंड्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला रेड लाईट येणार आणि
आता जर आपल्या घरात जर किचनमध्ये जर कचरा अडकला असेल ना तर. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलो कांदिवली ईस्टला वडारपाडा रोड नंबर दोनला आहे ना अपना होलसेल बाजारमध्ये आलो आहे. आणि इकडे आहे ना आता पावसाळा सुरुवात झालेली आहे, तर त्यामुळे ना इकडे खूप नवीन नवीन प्रोडक्ट पण अपडेट झालेले आहेत. तर आता आपण सगळं काही कव्हर करणार आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला शॉप दाखवतो. हा शॉप आहे अपना होलसेल बाजार. हे बघा, हे सगळे प्रोडक्ट मी तुम्हाला दाखवतो. आणि आता आपण सुरुवात करूया इकडून या सेक्शन पासून, कारण की इकडे आहे ना आता पावसासाठी आहे ना खूप काही वेगवेगळे प्रोडक्ट आलेले आहे. ती सगळ्यात पहिले आपण टेप बघणार आहे. ही सिल्वर टेप आहे,
हां, सिल्वर टेप आहे. ह्याची मात्र प्राइस पॉईंटची बोललेलं आहे तर वन सेवन्टी फाय प्राइस आहे यांची.
एकशे पंच्याहत्तर रुपयाला आहे ना ही.
हां, आम्ही पण स्वतः ट्राय केलं, तुम्ही तिथे बघू शकता डेमो.
ओके, हा ती वरती लावली आहे ना, ठीक आहे.
हां हां अजून हे तुम्हाला असं लीक होत असेल आपल्या घरी तर ह्याचे खूप सारी व्हरायटी आहेत, मी तुम्हाला दाखवते. जसं काही हंड्रेड पर्सेंट पावसाळ्यात खूप यूज करतात, हंड्रेड पर्सेंट मी सांगू शकते वन फिफ्टी प्राइस आहे. लीक फिलर आहे. आम्ही जस्ट ट्राय केलं ना तर असं आहे, ब्लॅक फोम टाईपमध्ये आहे बट हां हां डांबर सारखं आहे.
अच्छा, म्हणजे याचं ओके डांबरसारखं होऊन जातं का याचं?
पाणी बिलकुल गळणार नाही ह्याच्यामध्ये.
कितीला आहे ही बॉटल? कितीला आहे?
वन फिफ्टीला, हो दीडशेला.
दीडशे रुपयाला आहे.
आणि शूजच्या व्हरायटीमध्ये पाहिजे तर आपण तुम्ही पाहूया. शू व्हरायटी ही सगळे आहे, वाईप्स आहेत.
अच्छा
आता या सीझनमध्ये तर फोर्टी फोर प्राइसमध्ये वाईप्स तर भेटणार नाही शू शूसाठी. शू वाईप्स नाही क्लीन होणार शूज. आणि व्हाईट शूसाठी आहे फिफ्टी फाय रुपीज प्राइस आहे याचे.
अच्छा,
आणि हे फोर नाईन्टी नाईनचे फोम टाईपमध्ये शू क्लिनिंगसाठी आहे. ह्याचा पॅकिंग असे असेल बघा, बॉक्सिंग.
ओके.
येस, नेक्स्ट हे किचनचे किचनचे प्रोडक्ट आहेत पूर्ण.
हे काय? हे कितीला आहे किचनचं? किचन क्लीनर एकशे ऐंशी रुपये.
हे वन एटी प्राइस आहे. हे दाग वगैरे असेल तर क्लीन होऊन जाईल. हे फोम आहेत वेगवेगळे.
हे कशासाठी आहे?
हे पण क्लिनिंगसाठीच आहे.
अच्छा, क्लिनिंगसाठी आहे. दोनशे पस्तीस रुपयाला.
हो, क्लिनिंगसाठी. येस,
दोनशे पस्तीस रुपयाला, ठीक आहे.
हे हेअर रिमूव्हर आहेत. केस वगैरे रिमूव्ह करायचं असेल तर आपण इझिली रफ करू शकतो.
काय प्राइस आहे याची?
ह्याची ऐंशी रुपये मात्र.
ऐंशी रुपये, ठीक.
हो, ऐंशी रुपयाला. आणि क्लिनिंगच्या प्रोडक्टला पाहिजे तर तुमच्याकडे नॉर्मल मोप आहे. हे बघा, आपण क्लीन करू शकतो कुठेही आपल्या घरी.
किचनसाठी. आणि
काय प्राइस आहे त्याची?
ह्याची one zero five.
One zero five, एकशे पाच रुपये.
Yes yes एकशे पाच रुपयामध्ये आहे. अजून वेगवेगळे क्लिनिंगसाठी पण प्रोडक्ट आहे.
हा स्टँड दाखव ना मला. हा कपडे सुकवायचा का स्टँड?
नाही नाही हे भांडे आपण धुतलं ना तर बेसिनमध्ये ठेवतो, पाणी गळण्यासाठी हे स्टँड आहे.
कितीला स्टँड आहे?
हा स्टँडची प्राइस वन ट्वेंटी सिक्सला आहे.
अच्छा, एकशे सव्वीस रुपयाला.
हा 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 अजून हे क्लिनिंगसाठी आहे, जसं काही हे मोठं होणार, याची वन फिफ्टी प्राइस आहे.
अच्छा, दीडशे रुपये.
येस, दीडशे रुपये. ते क्लीन करण्यासाठी जाळी वगैरे असेल तर आपण क्लीन करू शकतो, तुम्ही बघू शकता.
अच्छा ठीक आहे, चालेल. दीडशे रुपयाला. आणि हा मिरर आहे ना, हा मोठा मिरर आहे ना?
हो, हा मोठा मिरर आलेला आहे, अगोदर नव्हता, तर तुम्ही बघू शकता.
किती प्राइस आहे याची?
ह्याची प्राइस पॉईंट तर थ्री डबल नाईन आहे, चारशे रुपयाला आहे.
अच्छा, चारशे रुपयाला हा. आणि इकडे काय आहे?
आपण आता पाहूया मॅट आहे, मॅटची व्हरायटी पण आहे, आपण पाहूया. हे मॅट बघा, पाणी ऑब्झर्व होतं मॅट. हंड्रेड पासून नाईन्टी नाईन पासून स्टार्ट आहेत आपल्याकडे. ह्याची व्हेरायटी तुम्ही बघू शकता. लॉंग मॅट पण आहे आपल्याकडे, Hundred rupees.
हा कितीला मॅट आहे? First वाला शंभर आणि हा वाला
हो, शंभर शंभर. हे एटी फाय ला, ओनली एटी फाय.
पंच्याऐंशी रुपयाला. आणि तो लॉंग वाला
हे थ्री फिफ्टी प्राइस आहे. अजून हे पण एक व्हरायटी आहे, तुम्ही बघा,
साडेतीनशे. हा कितीला आहे?
नाईन्टी थ्री ला.
अच्छा, नाईन्टी थ्री रुपीज.
हो, नाईन्टी थ्री.
ठीक आहे. बॉक्समध्ये
हे मोबाईल स्टँड आहे, त्याच्यामध्ये चार येणार, सेव्हन्टी फाय रुपीज मध्ये येणार.
पंच्याहत्तर रुपयाला मोबाईल स्टँड आहे.
हो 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 ह्याचे स्टिकर पण सोबत भेटणार ह्याचे. आणि हे प्लांट्स आहेत की जे तुम्ही शो पीसला वगैरे ठेवू शकता.
इंडोर आहे ना हे?
येस येस हे थर्टी सिक्स प्राइस आहे सध्या तर, Thirty two.
कितीला आहे? छत्तीस रुपये. किती? अच्छा, बत्तीस रुपयाला आहे. ओके, सॉरी हा, बत्तीस रुपयाला पर पीस येते.
हो, आता तुम्हाला हे पण प्लांट्स तुम्ही बघू शकता, प्लांट्स मध्ये वेगवेगळे व्हरायटी आहेत. आणि गिफ्टिंगच्या पर्पज हे टायटॅनिक पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता, तीनशे साठ रुपये मात्र.
तीनशे साठ रुपयाला आहे.
हो,
हा कोणता प्रोडक्ट आहे?
हे आपल्याला सोप केस आहे, ट्रॅव्हलिंगसाठी आपण जातो तर ह्याच्यामध्ये सोप ठेवू शकतो. येस, हा साठ रुपयाला.
ओके, सोप केस आहे. कितीला हा? साठ रुपयाला.
आता हे नाईफ वगैरे सेक्शन आहे, नाईफचे वेगवेगळे व्हरायटी आलेले आहेत. हे ट्यून आहे, ट्वेंटी रुपीज प्राइस आहे याचे.
वीस रुपयाला दोन आहेत.
हो, वीस रुपयाला दोन आहे.
ओके, हे वीस रुपयाला दोन आहेत.
प्लस कलरफुल पण आहे.
हे कितीला आहे? हा सेट कितीला आहे?
हा set one thirty five price आहे.
एकशे पस्तीस रुपयाला दोन कलर मध्ये.
हो हो ह्याच्यामध्ये युनिक कलर सुद्धा आहे.
हा
स्क्रू ड्रायव्हर आहे, साठ रुपयाचे टूल्स वगैरे आहे. हे
हे गोळ्यांसाठी आहे ना?
हा गोळ्यासाठी मात्र पन्नास रुपये प्राइस आहे.
Sunday to Monday. कितीला आहे?
Yes yes, पन्नास पन्नास.
पन्नास रुपयाला आहे.
शू कव्हरसाठी पाहिजे तर सिलिकॉन शू कव्हर आहे, एम साईज एल साईज सगळे साईज आहे ह्याच्यामध्ये, मात्र हंड्रेड रुपीजमध्ये. कलर कलर ऑप्शन सुद्धा आहे आपल्याकडे.
ओके,
हे क्लिप्स आहे.
क्लिप्स आहेत ना? हे कितीला आहेत?
येस, सिक्स्टी एटला.
या सिक्स्टी एट रुपीजला आहे.
येस येस
ठीक आहे.
हे शावर कॅप.
अच्छा, शावर कॅप किती?
शावर कॅप हो, एकोणतीस आहे.
एकोणतीस रुपयाला.
हे बॉटल क्लिनिंगसाठी आहे. तुम्ही इथून पण क्लीन करू शकता आणि प्लस इथून पण क्लीन करू शकता.
अच्छा, थ्री इन वन आहे.
हा, ह्याची प्राइस पॉईंट बघायला गेले तर सिक्स्टी फोर प्राइस आहे सध्या तर आता.
कितीला आहे? अच्छा, चौसष्ट रुपयाला आहे.
हो, अजून शू क्लीनसाठी ब्रश सुद्धा आहे.
छान.
ह्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं, चाळीस रुपये प्राइस आहे याची.
ओके, यामध्ये लिक्विड टाकायचं आहे.
हा, आणि क्लीन करू शकतो आपण.
चाळीस रुपयाला आहे.
चाळीस रुपयाला आहे. आणि टूल्स वगैरे आहे वेगवेगळे.
हे काय आहे?
ट्वेंटी फाय प्राइस आहे. हो हो हे टूल्स वगैरे आहे सगळे, पाना वगैरे सगळं आपल्या सेटअपमध्ये आहे.
पंचवीस रुपये. त्याचा काय वापर होतो काय माहित. हा बघा, हा मल्टी पान आहे. हा हा कितीला आहे की तीनशे वीस रुपयाला आहे.
यस, थ्री ट्वेंटी.
हा सेम प्राइस आहे, तीनशे वीस रुपयाला. इकडे बघू शकता, हे बघा, हे याची प्राइस आहे दीडशे रुपयाला आहे आणि याची प्राइस आहे एकशे पंचवीस रुपयाला आहे. आणि हे पडले, ही कितीला आहे?
हे गमसाठी आहे वन झिरो फाय, वन दीडशे रुपये.
हा, एक एक दीडशे रुपयाला आहे ना. तीन कलरमध्ये, येल्लो आहे, ग्रीन आहे आणि ब्ल्यू आहे. इकडे बघूया आपण.
हे अगरबत्ती सेक्शन आहे पूर्ण.
हा अगरबत्तीचा सेक्शन आहे ना.
हो, धूप अगरबत्ती सगळं आहे.
इथं आपण हे बघा स्टिक बघू शकतो. हे आराधना एकशे वीस रुपयाला आहे.
वन ट्वेंटी.
हे भीमसेन आहे का?
भीमसिंग कपूर आहे. हा,
हे कितीला? एकशे पंच्याऐंशी रुपयाला.
एकशे पंच्याऐंशी.
किती या?
हे शंभर ग्रॅम आहे.
शंभर ग्रॅम आहे ना.
येस, वेगवेगळे धूप पण आहेत.
हे पण स्टिकच आहे. हे कितीला? सेव्हन्टी नाही, जी काय सिक्स्टी एट.
सिक्स्टी रुपये. वैदिक कपूर पण आहे.
हा कितीला आहे?
हे two fifty,
अडीचशे रुपये. आणि हे वाले?
one seventy five, one twenty
अच्छा, एकशे वीस आणि वन सेवन्टी फाय.
one हां, असे तीन रेंजमध्ये आहे आपल्याकडे. आता आपण बॉटल सेक्शनमध्ये पाहूया. बॉटल आहे कार टाईपमध्ये. हे फाय हंड्रेड रुपीज प्राइस आहे.
अच्छा, पाच किती? चारशे वीस.
चारशे वीस रुपये.
अच्छा, ही चारशे वीसला आहे.
हे वन फिफ्टीचं आहे.
ही कितीला आहे? दीडशेला आहे.
हो, दीडशेला आहे. आणि ह्याची प्राइस पॉईंट घेतलं असेल तर सिक्स्टी फाय प्राइस आहे याची.
अच्छा, ही पासष्ट रुपयाला आहे.
हां,
ही दीडशे रुपये ना.
हे हॉट अँड कोल्ड वॉटर आहे.
ही डिजिटल आहे ना?
हां,
टेम्परेचर वॉटर आहे ना ही? कितीला आहे ही? एकशे पंच्याहत्तर रुपये.
वन सेवन्टी फाय.
आता मला वाटतं चालू नाही, पण ही डिस्प्ले याचा चालू होतोय ना. ओके, हा बघा चालू झाला.
येस,
सुंदर. एकशे पंच्याहत्तर रुपयाला आहे ना. एकशे पंच्याहत्तर रुपयाला. ही कोणती आहे?
Vacuum bottle hot and cold
अच्छा, हे बघा, ह्याच्यात किती तास आहे? बारा तास आहे. हॉट आणि कोल्ड किती? बारा तास आहे. कितीला ही?
three forty nine.
Three forty नाईनला ही. कलर बघू शकता, दोन कलर आहे.
त्याच्यामध्ये जिमसाठी पण बॉटल आहे वन थाउजंड एम एलचे, नाईन्टी नाईन रुपीज आहे.
किती एम एलची आहे?
One thousand M L,
अच्छा, एक हजार एम एल. कितीला ही?
one ninety nine.
एकशे नव्याण्णव.
हो, हे कॅमेरा कप आहे.
One eighty वन एटी प्राइस आहे याची.
Camera cup कितीला? अच्छा, एकशे ऐंशी रुपये.
हो.
ही पण बॉटल चांगली आहे, पण मोठी बॉटल आहे. ही कोणती?
हा, फोर एटी प्राइस आहे याची.
अच्छा, चारशे ऐंशी.
आणि ह्या मोठ्याची साठ सहाशे रुपये.
ही मोठ्याची किती? सहाशे रुपये.
सहाशे रुपये. हे थ्री इन बॉटल आहे, फोर इन बॉटल आहे ह्याची.
ही ही सिंगल आहे का ही?
नाही, फोर इन बॉटल आहे, चार बॉटल असणार याच्यामध्ये.
चार बॉटल आहे.
हां, फोर फिफ्टी.
ओके, किती? साडेचारशे रुपयाला चार.
हो.
आणि ती खालची दाखवू, खालची पण एक बॉटल स्क्वेअरमध्ये.
आणि
ही ही मोठी दाखवू.
ही वाली
ही कितीला आहे?
ही दोनशे रुपयाला आहे.
ही दोनशे रुपयाला आहे.
टू इन वन आहे हे पण.
ती वाली ती वाली ती वाली पण छान आहे. हे जिमसाठी खूप छान आहे त्या बॉटल, पकडायला पण चांगली ग्रीप आहे.
थ्री फिफ्टी.
किती? साडेतीनशे रुपयाला.
हो, टू इन वन आहे.
छान बॉटल आहे. टू इन वन आहे, आतमध्ये पण एक छोटी आहे.
आणि हे पण एक लहान मुलांसाठी पण आहे. टू थर्टी प्राइस आहे याची.
किती? दोनशे तीस.
दोनशे तीस. बॉटलची खूप सारी व्हरायटी आहेत. मसाजर सुद्धा आहे आपल्याकडे, नेक मसाज करण्यासाठी असतं.
मसाजर कितीला आहे हा?
हे हंड्रेड रुपीजला आहे, शंभर रुपयाला.
अच्छा, शंभर रुपयाला आहे.
ह्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहे.
ओके, या साईडला टिफिनचा सेक्शन आहे.
हे टिफिन सेक्शन आहे, टिफिनची व्हरायटी आहे खूप सारी, तुम्ही बघू शकता.
हे बघा, हा एवढा मोठा टिफिन.
सत्तर रुपयापासून स्टार्ट आहे आपल्याकडे.
हा कितीला आहे रे एवढा मोठा? हा कितीला आहे?
ये फाइव हंड्रेड है.
पाचशे रुपयाला आहे. सॉलिड आहे, जम्बो साईज आहे. हे कितीला आहे?
चार सौ.
चारशे रुपये.
बर्गर लंच बॉक्स आहे, hundred rupees price आहे.
Burger lunch box शंभर रुपये.
हे सत्तर रुपयाचं आहे बॉक्स.
अच्छा, हा सत्तर रुपये.
येस, खूप सारी व्हेरायटी बघू शकता. अम्ब्रेला सुद्धा आहे आपल्याकडे.
छान. हा पूर्ण एकदम म्हणजे लहान मुलांचा सेक्शन आहे हा. आणि या साईडला बघू शकतो, बघा लॉक आहेत.
हे लॉक्स आहेत, लॉकची व्हरायटी आहे.
हे बघा लॉकची व्हेरायटी आहे.
ते अलाराम लॉक आहे, थ्री हंड्रेड रुपीज प्राइस.
हा अलार्म लॉक आहे.
हा,
ओके, हा अलार्म लॉक आहे, तीनशे रुपयाला आहे. आणि हा बघा, हा पण एक लॉक आहे, आठशे रुपयाला आहे.
आठशे.
सगळे हेवी लॉक आहेत हा. हे हे साडेपाचशे रुपयाला. हा एक लॉकची तुम्हाला प्राइस दाखवतो, पण तुम्ही बघाल ना तर खूपच हेवी आहे. एकशे ऐंशी रुपयाला आहे. हा पण दोनशे तीस रुपयाला आहे. हा कोणता लॉक आहे?
हा आपण हँगिंग करण्यासाठी, आपण ट्राय- कुठे पण शॉपिंग करू शकतो, तर हँग करू शकतो असं आहे.
ओके, सिक्स्टी एट रुपीजला.
येस.
हा बघा, हा पण एक लॉक छान आहे. हा कितीला लॉक आहे? ह्याची काय प्राइस दिली नाही वाटतं.
हो, ते सहाशे रुपयाचे आहे.
सहाशे रुपयाचा आहे ना?
येस येस
हम्म, हा पण चांगला आहे. हा दोनशे रुपये. हा बघा, जबरदस्त. हा हेवी आहे सगळ्यात, सहाशे पंचवीस रुपये.
हे स्टिकर्स आहेत, स्टिकर हुक आहेत. थर्टी फाय ने स्टार्ट आहेत आपल्याकडे.
अच्छा, पस्तीस रुपयांनी स्टार्टिंग प्राइस आहे.
हो, येस.
हा, या पस्तीस रुपयाला तीन आहेत. हे पण पस्तीस रुपयाला आहे. हा पण एक आहे बघा, हा पण पस्तीस रुपयाला आहे.
मॅजिक एक बॉयलर टायमर, हे अंड बॉईल करण्यासाठी आहे.
हा काय आहे?
आपण अंड्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला रेड लाईट येणार आणि व्हाईट लाईट येणार, अंड उबळून झाले म्हणून.
अच्छा, म्हणजे रेड लाईट झाली ते अंड बॉईल झालंय आणि व्हाईट लाईट आले की अजून नाही झालंय.
तर अंडे उबळला, हो. आणि व्हाईट वाला झालं तर अजून नाही झालं. हो, असं ऑप्शन आहे आपल्याकडे.
ओके, अच्छा, छान आहे. पंच्याहत्तर रुपयाला एक आहे.
प्राइस पॉईंट बघायला गेलं तर सेव्हन्टी फाय रुपीज प्राइस आहे. हे आपल्या किचनसाठी आपण क्लिनिंग करण्यासाठी यूज करू शकतो.
हे चाळीस रुपयाला तीन आहेत.
हा, वायर वगैरे वॉश करायचं तर त्याच्याने पण आपण इझिली वॉश करू शकतो. अजून हे अँकल सपोर्टेड, त्या पाय वगैरे हात वगैरे.
हे कितीला? चाळीस रुपयाला आहे.
हा, चाळीस रुपयाने स्टार्ट आहे, तीस रुपयाला आहे आपल्याकडे.
ओके, तीस रुपये, चाळीस रुपये. हे बघा, हे आहे किती?
हा, वेगळ्यासाठी आहे.
साडेतीनशे रुपये. हे आहे अडतीस रुपये.
हा,
हे चाळीस रुपयाला आहे. पण
किनोकी पॅच तीस रुपयाला.
हे कितीला? तीस रुपयाला.
हा, तीस रुपये.
या साईडला आपण
जसं की लेडीज ही डर्मा रोलर आहे, पन्नास रुपये.
कितीला आहे डर्मा? पन्नास रुपयाला. हा बघा, हा तुम्ही बघता ते ना, हा वॉच बॉक्स आहे आणि यामध्ये आपण आहे ना वॉच ठेवू शकतो. दोन दोन चार पाच सहा ना. ओके, तीन तीन सहा. कितीला याची प्राइस काय आहे?
फोर फिफ्टी प्राइस आहे त्याची.
साडेचारशे रुपयाला आहे.
हो.
सुंदर.
आणि हे बघा, mini mini hair straightening machine आहे, एकशे पंधरा रुपये प्राइस आहे. ह्याच्यामध्ये व्हरायटी कलर सुद्धा आहे आपल्याकडे.
एकशे पंधरा रुपये.
गर्ल्सचं पण बघायला झालं तर ब्युटी प्रोडक्ट आहे. हे आपले लिपस्टिक वगैरे ठेवण्यासाठी स्टँड, ज्वेलरी बॉक्स आहे छोटा.
स्टँड आहे ना हा पूर्ण लिपस्टिक ठेवण्यासाठी. कितीला हा स्टँड आहे?
हे प्राइस बघितलं तर वन टेन प्राइस आहे त्याची.
एकशे दहा रुपयाला हा स्टँड आहे फक्त.
हो हो हो.
ओके,
अजून हे हे आपण इयरिंग्स वगैरे, ज्वेलरी वगैरे काही ठेवू शकतो आणि कॅरी पण करू शकतो.
रिंग विंग ठेवू शकतो. सुंदर आहे ज्वेलरीसाठी.
ह्याच्यामध्ये शेप सुद्धा अवेलेबल आहेत आपल्याकडे, बघू शकतो.
कितीला? हा एकशे साठ रुपयाला आहे.
हो, एकशे साठ रुपयाला आहे.
आणि हा स्क्वेअर मध्ये सेम एकशे साठ रुपयाला.
सेम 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 येस.
ओके,
अजून आता गर्ल्स आपण प्रोडक्ट आहे.
हे बघा, हे एक आहे. हे ॲब्रोसाठी आहे ना?
हे हे पपण्यासाठी आपले आयलॅश, आयलॅशसाठी आहे.
आयलॅश ना? कितीला आहे हा आयलॅश? एकशे दहा रुपये.
एकशे दहा रुपये प्राइस आहे. आणि हे अप्पर लिप थ्रेडिंग वगैरे करण्यासाठी आहे. ह्याच्याने तुम्ही ट्राय केलं तर हे केस वगैरे जाणार इथले.
ओके, कितीला आहे हा?
हो. हे प्राइस पॉईंट आहे तर टू ट्वेंटी प्राइस आहे त्याची, दोनशे वीस रुपये.
अच्छा, दोनशे वीस रुपयाला आहे.
Yes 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 yes.
अच्छा, हे काय आहे स्टँड हा?
अजून लाईटमध्ये आपण बघूया. हे ट्वेंटी सिक्स इयरिंग्स आहेत. जसं की तुम्हाला काही कपडे वगैरे हँग करायचे तर आपण हँग करू शकतो.
अच्छा, म्हणजे दुपट्टा आपण असं काही ठेवू शकतो.
हा, ते पण आहे.
कितीला आहे?
ह्याची प्राइस बघायला गेला तर तुम्ही ह्याच्यामध्ये कलर कलर ऑप्शन पण आहेत.
हा,
वन सिक्स्टी टू प्राइस आहे याची.
अच्छा, एकशे बासष्ट रुपयाला आहे.
हा, एकशे हेवी मटेरियल आहे ते.
छान आहे, पण हेवी मटेरियल आहे. हम्म, सुंदर ठेव. हे बघा, हा एक आहे लाईटसाठी दोनशे पंचवीस रुपयाला आहे.
हे लाईट्स वगैरे बघायला तर
हा जो आहे ना हा साडेचारशे रुपयाला आहे. इकडे खूपच प्रकार आहे, इथं लाईटचे सगळे प्रकार आहेत.
हे ज्युसर व्हरायटी आहे.
आणि या साईडला आहे बघा सगळे ज्युसर्स आहेत. पाचशे सत्तर, साडेतीनशे, तीनशे वीस, दोनशे नव्वद, दोनशे साठ अशी प्राइस आहे.
हे फॅन आहे. हे लाईट्स.
हा कितीला आहे? अच्छा, मल्टी लाईट आहे.
हो, टू फिफ्टी रेंज आहे. बॉट हा, प्लस रिमोट सुद्धा आहे याचे.
अडीचशे रुपये ना? अच्छा, याला रिमोट पण आहे.
हो, रिमोट सुद्धा आहे.
सुंदर. हा दाखव ना, हा एक मला फेकून दाखव. आणि याची वायर
हो, असं.
हम्म रात्री छान दिसेल.
हो.
कितीला आहे?
हे ह्याची प्राइस काय, एक मिनिट, ह्याची बॉक्स पॅकिंग दाखवते मी तुम्हाला.
ओय. हा बॉक्स पॅकिंग दाखव.
Two thirty three thirty price आहे. अशी बॉक्स पॅकिंग आहे ह्याची.
अच्छा, तीनशे तीस रुपयाला आहे.
हो.
छान आहे, युनिक आहे थोडंसं.
हो.
ठीक आहे, चल thank you. हा तर हे बघा, आता आपण ह्या साईडला बघा, इकडे काय आहे, ही ऑइल बॉटल आहे. ऑइल बॉटल आहे ना ही?
हाँ.
अच्छा, ही ऑइल बॉटल आहे. आणि याच्यात किती एम एल राहतात तरी?
Five hundred M L.
अच्छा, पाचशे एम एल ना. काय प्राइस आहे याची?
Ninety nine.
नव्याण्णव रुपयाला आहे. अच्छा. आणि हा बघा, हा पूर्ण सेट आलेला आहे. हा खाली आहे ना लाकडाचा आहे आणि वरती आहे ना सिलिकॉनमध्ये आहे. आणि सेटमध्ये आपण बघू शकतो किती आहेत एकूण याच्यामध्ये.
पूरे सेट आहे.
अच्छा, पूर्ण दहाचा पीस आहे ना हा. आणि हे बघा, हे ठेवायला स्टँड पण आहे. आणि याची काय प्राइस आहे पूर्ण?
छः सौ.
सहाशे रुपयाला आहे ना. सहाशे रुपयाला. याच्यामध्ये कलर एकच आहे ना?
नाही, वेगळं वेगळं.
अच्छा, कलर पण आहे का वेगवेगळे?
हे बघा इकडे.
ओके, एवढे कलर आहेत. अच्छा, ठीक आहे. बघा एवढे कलर आहेत आणि छान आहे हा, मस्त आहे. एक तुम्हाला सिंगल दाखवतोय बघा. आणि हे बघा, हे आहे अंडे बॉईल करायचं आहे. हे कितीला आहे? साडेतीनशे रुपयाला आहे ना. किती अंडे राहतात यात? बारा. अच्छा, चौदा अंडे राहतात का? ओके. ते अंडे बॉईलचं आहे, इलेक्ट्रिकवरती आहे आणि पाण्यासाठी हे पण माप दिलेलं आहे. आणि हा जो आहे टिश्यू बॉक्स आहे, हा टिश्यू बॉक्स आहे ना, हा कितीला आहे?
One ninety.
एकशे नव्वद. अच्छा, हा टिश्यू बॉक्स आहे, एकशे नव्वद रुपयाला आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो हे सगळे चॉपर आहेत. चॉपरचे प्रकार आहे बघा, शंभर रुपयाला आहे, एकशे वीस रुपयाला आहे हा. हा बघू शकतो एकशे पंचवीस रुपयाला आहे, हा एकशे चाळीस रुपयाला आहे. आणि हा सगळ्यात जो मोठा आहे तो हा कितीला आहे? दोनशे पंचवीस रुपयाला आहे. आणि इकडे आपण बघू शकतो हे काय गार्लिकसाठी आहे ना?
हो, साठ रुपये.
कितीला आहे हा?
साठ.
अच्छा, हा साठ रुपयाला आहे. ओके. आणि या साईडला आहे बघा, हे पण एक नवीन आलेलं आहे. ही काय ट्रे कुठे गेली ती?
हे बघा.
ड्रायफ्रुटचं आहे ना हे?
हो.
कितीला आहे?
सत्तर.
सत्तर रुपयाला आहे. अच्छा, हे सत्तर रुपयाला आहे. आणि हा कसला आहे? हे काय आहे?
रोटेटिंग ट्रे आहे.
ही काय रोटेट होते काय?
हो.
कशी? ओके. आणि यामध्ये आपण बघू शकतो असं काही ठेवू शकतो, कॅचअप, जाम. हे बघा कितीला आहे?
अस्सी रुपये. अस्सी.
ऐंशी रुपयाला. हे बघा, हे ऐंशी रुपयाला आहे. तिकडे काय होईल?
पूरा सेट आहे स्विंग का.
अच्छा, पूर्ण सेट आहे. धागे पण आहे त्याबरोबर.
हो.
धागे आहे, कैची आहे, हे बघा टेप आहे, सुई आहे, सगळं काही. हा सेट कितीला आहे?
Eighty two.
Eighty two, ब्याऐंशी रुपयाला हा सेट आहे. हे कितीला आहे?
Thirty five.
Thirty five, हे पस्तीस रुपयाला आहे.
सत्तर.
सत्तर रुपये. याचा काय वापर होतो?
भाजी काटो सकते हो.
भाजी कापण्यासाठी. Okay okay.
तो कड़ी पत्ता तोड़ने के लिए इधर बॉटल ओपनर है, इधर रस्सी कट करने के लिए.
अच्छा, मल्टीपर्पज आहे.
हो.
कितीला बोलला? सत्तर रुपयाला.
हाँ,
छान. आणि हे आहे टूथपिकचं आहे ना डिस्पेन्सर.
टूथपिक डिस्पेंसर
कितीला आहे?
फोर्टी रुपीज. बॅग रख दीजिए.
अच्छा, फोर्टी रुपीज. ठीक आहे, चालेल. आणि हा आहे बॉक्स, म्हणजे ड्रायफ्रूटसाठी किंवा मसाल्यासाठी आहे, एकशे ऐंशी रुपयाला आहे. त्याच्याचमध्ये हा दुसरा प्रकार आहे, एकशे छत्तीस रुपयाला आहे. अच्छा, हा बघा, हा हे पण रोटेट होतो.
हे पण रोटेट होतं.
ओके, हा रोटेटवाला किती? एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि हा जो आहे तो एकशे छत्तीस रुपयाला आहे.
हो,
आणि हे जो आहे आपला, सॉरी, हे दोन जर डबे आहे ना,
सेट आहे. हाँ, एकशे वीस.
हाँ, दो का सेट है।
सेट आहे ना, एकशे वीस रुपयाला दोन आहेत, शंभर रुपयाला.
हो,
छान.
eighty five single.
Eighty five rupees.
Single पंच्याऐंशी रुपयाला. अच्छा, हा सिंगल पंच्याऐंशी रुपयाला आहे. आणि हे दोन घेतले तर एकशे वीस रुपयाला हे दोन आहेत.
हे दोन एटी एटला.
अच्छा, हे दोन अठ्ठ्याऐंशी रुपयाला.
हो,
प्लास्टिक आहे ना,
Air tight है।
एअर टाईट आहे ना हे? अच्छा, हे बघा, हे दोन घेतले तर कितीला बोललास तू?
Eighty eight.
अठ्ठ्याऐंशी रुपयाला. अच्छा
हे दोन sugar and tea
Tea and sugar.
अच्छा, हे नव्वद रुपयाला आहे.
ninety.
याच्यात साखर ठेवू शकतो, मीठ ठेवू शकतो, काही ठेवू शकतो आपण. आणि हे काय
ये नूडल्स कैरी करने के लिए है।
नूडल्ससाठी आहेत काय?
हाँ,
कितीला आहे नूडल्ससाठी?
एटी सिक्सटी एट रुपीज़ में
अच्छा, अडुसष्ट रुपयाला आहे. हे बघा, हे अडुसष्ट रुपयाला एक स्पून आहे ना.
स्पून के साथ आएगा।
अच्छा, एक स्पून पण आहे याच्यावर.
हाँ,
आणि या साईडला बघू शकतो मॅगी बाउल आहे ना, एकशे चाळीस रुपयाला ना मॅगी बाउल.
Maggi ball one forty rupees.
ठीक.
ये बटेटो कटर।
अच्छा, हे बटाटा कटर आहे.
हाँ, ये टू हंड्रेड.
कितीला आहे बटाटा कटर आहे? दोनशे रुपयाला आहे.
हम्म ये apple cutter one sixty seven.
आणि हे वाला one sixty seven apple cutter आहे.
हम्म हाँ,
One seventy six का है ना?
अच्छा, वन कितीला आहे बाबा सांग?
One seventy six.
One seventy six.
one seventy six ना? Okay, sorry हा, वन सेवन्टी सिक्सला आहे.
अरे मैं कुछ आईडी कार्ड टाई वगैरह हैंग करने रहेंगे ना, उसके लिए इसके साथ अटैचमेंट हुक आपको काउंटर पे मिलेगा।
अच्छा, म्हणजे याच्याबरोबर हुक आहेत पण ते काउंटरला मिळतील.
हाँ,
आणि शंभर रुपयाला आहे. आणि इकडे आपण बघू शकतोय बघा, मिरर आहे. हा मिरर आहे स्क्वेअरमध्ये किती? नव्याण्णव रुपयाला आहे. आणि हा थोडा हाफ राऊंड आहे पण मोठी साईज आहे. आणि हा कितीला आहे? दोनशे वीस रुपयाला आहे. मोठी साईज आहे बघा, हे मिरर आहे.
और ये देखो, ये सबसे छोटा साइज है।
हा बघा, हे सगळ्यात छोटं आहे. कितीला आहे हा?
हे बघा, सिक्स्टी रुपीज.
साठ रुपयाला आहे ना हे.
हम्म अजून हा हम्म टू हंड्रेड रुपीज.
ही पण साईज आहे का एक? ही दोनशे रुपयाला आहे ना.
हाँ, और है
ठीक आहे. चल, हे कितीला आहे? हे पण नव्याण्णव रुपयाला आहे.
ये नाइन्टी नाइन रुपीज़. ये सिक्सटी रुपीज़.
हा, साठ रुपये.
अच्छा, हा किती? अठ्ठेचाळीस रुपये.
हाँ.
म्हणजे सगळ्यात छोटी साईज पण आहे. ठीक आहे, चालेल. या बॅगची काय प्राइस आहे?
सर, ये थ्री फिफ्टी का है.
साडेतीनशे रुपयाला. ही मोठी होते ना?
यस, हाँ, ये यहाँ से बड़ी भी होगी और छोटा भी होगा.
अच्छा, ही बघा, ही म्हणजे तीन स्टेपमध्ये आपण मोठी करू शकतो.
यस.
ही साडेतीनशे रुपयाला आहे ना ही?
हम्म.
केलं कितीला आहे?
ये टू फिफ्टी का है सर.
ही अडीचशे रुपयाला आहे. आणि ही कितीला आहे?
इसमें आपको बहुत सारे कलर्स और वैरायटी भी मिलेगी.
अच्छा,
ये देखिए, जिप वाला भी आपको अवेलेबल है.
अडीचशे रुपयाला आहे.
यस
आणि ही कितीला आहे ही? ही ही पण अडीचशे रुपयाला आहे.
सर, वो भी सेम.
ही पण अडीचशे रुपयालाच आहे. इकडे बॅगेचा प्रकार खूप छान छान आहे.
ये देखिए, ये आपको चार सौ में.
ही बघा, ही कितीला आहे? चारशे रुपयाला आहे.
हम्म. और ये स्टोरेज,
आणि हे बघा, हे मच्छराचं आहे. हे मच्छराचं कितीला आहे? साडेचारशे रुपयाला आहे. ही कितीला आहे? अठ्ठ्याऐंशी रुपयाला. ठीक.
ये आपके दो सौ के नेट वाले स्टोरेज बैग्स.
अच्छा, नेटवाले स्टोरेज बॅग दोनशे रुपयाला.
यस, और इसके अंदर भी आपको अवेलेबल है पैकेट्स.
अच्छा, पॅकेट्स आहेत का त्याच्यामध्ये छोटे छोटे?
यस, और भी है.
हे कलर आहेत ना त्यामध्ये?
यस, ये कलर्स.
ठीक आहे, चालेल चालेल. हे बघा, हे पण एक नवीन आलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण आहे ना बुटं ठेवू शकतात. हे फक्त दोनशे तीस रुपयाला आहे. दोन कलर नाही आहे, चार ते पाच कलर आहे. इकडे आपण डेमोसाठी आहे ना पिंक आणि हा बघा, हा एक पिस्ता कलर ठेवलेला आहे आणि क्वांटिटी आपण बघू शकतो. हे बघा, इकडे असे वेगवेगळे कलर आहेत. हे बघा, आता जर आपल्या घरात जर किचनमध्ये जर कचरा अडकला असेल ना, तर कचरा काढण्यासाठी पण आहे ना इकडे आहे ना दीड मीटर पर्यंत आहे ना ही तार आलेली आहे. ते बघा, समोर आहे ना आपण बघू शकतो, इकडून आपण प्रेस करतोय ना, हे बघा इकडून असं प्रेस करतोय ना, तर तिकडे हे बघा असं एक, हे बघा चार तोंडावाला असं एक बाहेर येतं आणि त्यामध्ये आपण कचरा फसवू शकतो. हे कितीला काय प्राइस आहे याची? शंभर रुपयाला आहे. मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.